वाशिम नगर परिषदेमार्फत उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या कामासाठी नगर परिषदेमार्फत एक कोटी पंचवीस लाख खर्च करण्यात आले आहेत. हा अश्वारूढ पुतळा तेरा फूट उंच आहे. या सोहळ्याला संभाजीराजे छत्रपती, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार भावना गवळी यांच्यासह स्थानिक नागरिक आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर वाशिम इथेच बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण आणि शेतमाल विक्री केंद्राचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. शेतकरी बांधवांच्या उन्नतीसाठी राज्य शासन सातत्यानं प्रयत्नशील असून अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. हे केंद्र स्थानिक शेतीमालाचं विपणन आणि मूल्यवर्धनासाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी सेंद्रिय शेतीमालाची विक्री करणाऱ्या रथाला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. त्याचप्रमाणे अडीच कोटी रुपये निधीतून शेतकरी प्रशिक्षण गृह निर्माण करण्यात आला आहे.